Hello friend, जय श्रीकृष्ण. तुम्ही कसे आहात? मला माहिती आहे तुम्ही ठीकच असणार, मी पण खूप छान आहे. तर फ्रेंड्स, आता आम्ही जात आहोत गाडा गावाकडे, कारण की आमच्या गावाकडे कार्यक्रम आहे गटारी अमावस्याचा, त्यामुळे. आणि हे बघा, पप्पा गेलेले आहेत पुढे, मम्मी चालत आहे, मी पण चालत आहे. बघू शकता किती छान वातावरण झालेलं आहे. थोडं ऊन पण पडलं आहे, पण खूप हिरवळ हिरवळ झालेली आहे आमच्या इथे, खूप छान वाटतंय. तर आम्ही आता जात आहोत, तुम्हाला मी दाखवते आमचं गावाकडचं घर, कारण की त्या दिवशी मी तुम्हाला फक्त शेतच दाखवलं होतं त्यामुळे. आणि मी हे पण दाखवते की आमचा धाबा पण तयार झालेला आहे की नाही. तर भेटूया थोड्या वेळातच. फ्रेंड्स, तर आम्ही पोहोचलेलो आहोत आणि आता जात आहोत खाली देवदर्शनाला. आणि तुम्हाला दाखवते माझा ब्रदर. चला तर आम्ही आता देव देव म्हणजे देवीच्या मंदिराला जात आहोत आणि आम्हाला देवीचं दर्शन घेणे गरजेचं असते, त्यामुळे आम्ही आज शाळेत गेलो नाही, शाळेला सुट्टी मारली, पण देवीच्या दर्शनासाठी आलोत कारण की गरजेचं आहे त्यामुळे. तुम्ही बघू शकता इथं पण मूग लावलेला आहे आणि तिथे मंदिर आहे छोटंसं. बघू शकता तुम्ही किती छान वाटतंय, हिरवं हिरवं आणि मोठे मोठे पण झालेत. मी तुम्हाला दाखवलं नव्हतं म्हणजे म्हणजे हे कारण की हे घराच्या तिथलं शेत आहे, त्यामुळे तुम्ही बघू शकता किती छान वाटतंय. फ्रेंड्स, तुम्ही बघू शकता इथं पण आमचंच आहे आणि इथं आहे सीताफळीचे झाड, इथं पण आहे. आणि आता आम्ही जात आहोत, तिथं मंदिर आहे, लोक देवदर्शन करत आहेत. चला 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 दमानी पडशील. सोम बघा कसा ॲटिट्यूडमध्ये चलत येतोय, किती छान आहे. इथं जाई मारून घेतलेली आहे, तुम्ही बघू शकतात. हे आमचं शेत आहे. चला, इथं गवत खूप उगलेलं आहे, तुम्ही बघू शकता.
Bye bye Tata.
ए बाय बाय टाटाच नसते, नंतर असते. फ्रेंड्स, तुम्ही बघू शकता इथे छोटे छोटे देव आहेत आणि किती गर्दी पण झाली आहे. सगळे लोक आज पाया पडा म्हणजे बाहेरून गावी येतात, त्यामुळे पाया पडतात. आणि हे तुम्ही बघू शकता इथे खूप अंधार आहे, त्यामुळे दिसत नाही नीट. इथे देवी आहेत, सगळे देवांच्या पाया पडतायत. खूप गर्दी होती, त्यामुळे मी लवकरच बाहेर आले. तर फ्रेंड्स, आम्ही आता देवदर्शन करून आलेलो आहोत आणि आता आम्ही जात आहे खाली, कारण की आमचा म्हणजे आहे तर नारळ दाखवायचा आहे, त्यामुळे.
फ्रेंड्स, मग आम्ही तुम्हाला तुम्हाला दिसलं नसेल त्यामुळे परत दाख त्यामुळे परत दाखवते. हे बघा किती छान मूग आलेला आहे. आणि इथं गवत पण खूप झाले. इथं सीताफळाचे झाड आहे. तिथं पाण्यासाठी पाण्यासाठी हौद केलेला आहे. हो का म्हणजे आहे. आम्ही इथून पाया पडून जात आहोत वरी. हा बघा आमचा सुपरमॅन कसा चढतोय वर. चढ चढ पटकन, मला पण चढायचं आहे जोक. अरे रे रे, पडतंय पडतंय, पडलं पडला. शेताला चिटकूनच मंदिर आहे, त्यामुळे खूप लांब जायची गरज नाही. आणि आमचा सुपरमॅन चढला नाही पडला, आहे का नाही? फ्रेंड्स, आता आम्ही घरी आलेलो आहोत आणि मी खात आहे वडापाव, कारण की मला खूप भूक लागली होती आणि मम्मी म्हणलेली की देवीचे दर्शन केल्याशिवाय जेवायचं नाही, त्यामुळे. फ्रेंड्स, हा हा आहे माझा छोटा अंकल आदित्य आणि हा आहे माझा मोठा अंकल राहुल. तर मला आम्ही खूप मजा करत होतो, टी व्ही बघत होतो आणि दादू कसा हसतोय. आम्ही पण टी व्ही बघत बसलो होतो आणि माझा छोटा अंकल म्हणत होता की म्हणजेच रा आदित्य अंकल की तू असं बोल तसं बोल, कारण की त्याचं पण यूट्यूबवर चॅनल आहे, पण ते गेमिंगचेच व्हिडिओ टाकतो त्यामुळे. आणि आम्ही खूप चिडवत होतो त्याला. फ्रेंड्स, आता आम्ही धाब्यावर आलेलो आहोत आणि तुम्ही बघू शकता गेल्या वेळेस आम्ही आपण बघितलं होतं तेव्हा धाबा तयार नव्हता, पण आता धाबा तयार झालेला आहे. आणि इथं सामान ठेवण्यासाठी एक रूम काढलेली आहे. सोहम लगेच एक स्प्राईटची बॉटल घेऊन आलाय. आणि गेल्या वेळेस मूग दाखवला होता मी तुम्हाला, दाखव लावलेला, तर ते पण आता मोठा झाला आहे. गेल्या वेळेस काहीच नव्हता. बघू शकता फ्रेंड्स किती छान मूग झालेला आहे, किती छान वाटतोय. बघू शकता फ्रेंड्स तुम्ही. आणि आता आम्ही जात आहोत दोन गाड्यात, कारण की एक मु एकावर मम्मी पप्पा आणि एकावर मी आणि माझे दोन अंकल बसणार आहोत, त्यामुळे. फ्रेंड्स, तुम्ही बघू शकता किती छान वाटतंय. आणि हे लिंबाचं झाड आहे, सावलीसाठी लावलेले, पण त्याचं काही नाही. पण हे पण किती छान झाले, किती मोठे. आणि बघू शकता धाबा किती छान वाटतोय. आणि इथं लाईटिंग वगैरे लावलेली आहे. तर फ्रेंड, धाब्याच्या मागं जे आहे तिथे खूप हिरवीगार झाडे आहेत. तर फ्रेंड्स, तुम्ही बघू शकता किती छान छान झाडे आहेत, हिरवी हिरवीगार. मला अशी झाडे खूप आवडतात. तुम्हाला आवडतात की नाही ते नक्की सांगा. बघा किती छान वाटतंय, आंब्याचे वगैरे झाडं लावले, तिथे बसायला किती छान वाटतं ना.
तर फ्रेंड्स, तुम्हाला आजचा व्लॉग कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि गटारी अमावस्या कोणाकोणाला माहिती आणि कोणाकोणाच्या घरी होती ते पण कमेंट करून अ, सांगायला विसरू नका. प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बाय.